विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले असल्याने निवडणुकीपूर्वीच राहुरी तालुक्यात राजकारणाचे फासे पडण्यास सुरुवात झाली आहे. तालुक्यातील सोनगाव येथील भाजपा पदाधिकाऱ्यांनी भाजपाला रामराम ठोकत आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केल्याने निवडणुकीपूर्वीच पवार गटाने भाजपाला धक्का दिला आहे. आमदार तनपुरे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये तनपुरे यांच्या हस्ते भाजपा पदाधिकारी उपसरपंच किरण अत्रेंसह प्रशांत अंत्रे, किरण अंत्रे, महेंद्र अनाप, महेश पर्वत, संतोष अंत्रे, सूरज शिंदे यांच्यासह चिंचोडी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य बन्याबापू पेटारे आदींसह त्यांच्या सहकार्याने राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. याप्रसंगी बोलताना आमदार तनपुरे म्हणाले की येणारा काळ हा महाविकास आघाडीचा आहे. येणाऱ्या काळात सत्तेचा उपयोग करून विकास केला जाईल. सोनगाव परिसरामध्ये संघटनेची ताकद वाढवण्यासाठी आणि विकासाचा हा प्रवेश सोहळा आहे. नव्या जुन्याची व्यवस्थित सांगड घालून येणाऱ्या काळात सर्वांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आश्वासन याप्रसंगी तनपुरे यांनी दिलं.
अंत्रे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये आता ते आपल्या उपस्थितीमध्ये प्रवेश करतायत. तर पाच वर्षापूर्वी दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये बहुतेक मला आता एवढी आकडेवारी आठवत नाही, पण आपण सोनगावमध्ये जरा कमी होतो साधारणपणे, पण मात्र प्रवरा परिसरातील सोनगाव, सात्रळ, धानोरे या गावांनी किती मदत दिली, काय मदत दिली हा विचार न करता आपण सत्तेमध्ये असताना आपल्या हातात जे जे काय करू शकतो विकास कामं ती करायचा पुरेपूर प्रयत्न या भागात देखील केला. कालच काही विविध कामांची लोकार्पण देखील त्या भागामध्ये होती. चांगली उत्स्फूर्त गर्दी, लोकांचा प्रतिसाद देखील मला दिसला. सर्वात खरं आमदार झाल्या झाल्या पहिला प्रश्न कुठला तुमच्या भागातला निदर्शनाला आला तर आपण एक लिंक लाईन तिथे टाकली, पण रोज वीस पंचवीस डिप्या एका फीडरच्या बंद करायला लागायच्या, म्हणजे आज हे बंद उद्या ते बंद असं करून इतकं ते ओव्हरलोड फीडर झालं होतं. आणि आपण लिंक लाईन टाकल्यामुळं मला वाटतं पहिल्या दोन वर्षातच तो प्रश्न निकाली निघाला.
आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार तथा माजी राज्यमंत्री माननीय प्राजक्तदादा तनपुरे गेल्या पंचवार्षिकमध्ये ज्यावेळेस मी ग्रामपंचायतमध्ये काम करत होतो त्यावेळेस दादांच्या माध्यमातून मी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक वेळा विविध प्रस्ताव दिले. त्या विविध प्रस्तावांमध्ये लिंक लाईन असेल किंवा डिप्यांचा काही प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या डिप्यांचे जे प्रश्न असतील ते मार्गी लावण्याचं काम दादांनी, भले आम्ही विरोधी पार्टीचे काम करत होतो तरी पण त्यांनी कोणताही संकोच न ठेवता आमच्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रश्नाला ते उभे राहिले. यातूनच आम्हाला त्यांच्या कामाची दिशा गती कळाली आणि या सर्व सर्व गोष्टींना तसेच तालुक्याचा स्वाभिमान अभिमान म्हणून माननीय प्राजक्तदादा तनपुरे यांच्या मा तनपुरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व आमचे कार्यकर्ते आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट मध्ये आज प्र- जाहीर प्रवेश करत आहोत. मी दादांना विनंती करतो, ज्याप्रमाणे ज्याप्रमाणे यामागे आम्ही आमच्या शब्दाला मान देऊन आपण गावातील सार्वजनिक सार्वजनिक कामांच्या बाबतीत आपण जी दखल घेतली, यापुढे आम्हाला या कामांसाठी सहकार्य करावे एवढे बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी मिलिंद अनाप, अण्णासाहेब अनाप, सूर्यभान शिंदे, दिग्विजय शिरसाट, नरेंद्र अनाप आदींसह कार्यकर्ते हजर होते. याप्रसंगी सूत्रसंचालन शहराध्यक्ष संतोष आघाव यांनी केले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.